या लाईव्हला पटापटा. दिसतं का त्या फोनवरती? मग बघायचं ना कोणा कोणतं घ्यायचं करून. काय असं दाखवत इथं तर दाखवत नाही आलेलं. हम्म थांबा, कट करा सगळं. मनात माझ्या हजार शंका, तुला मी जाणू कसा. हाय सगळ्यांना, या लाईव्हला. नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. पण लाईव्हला तर दाखवतोय ना. मग एक असं काय काय होतंय? हे काय दाखवते काय लाईव्ह? काय भानगडी काय काय? या सगळ्यांनी लाईव्ह. तुमसे मिलकर ना जाने क्या. हाय हाय सगळ्यांना, या सगळ्यांनी लाईव्हला जॉईन व्हा. रियांश बाळा, ए रिओ, रिओ घरात ये बेटा, घरात ये. औषध. या सगळ्यांनी लाईव्हला. एक जण जॉईन झालेले आहे, स्वागत आहे तुमचं. या पटापटा जॉईन व्हा. हाय. हा का, आता केलं बाय. आताशी कमेंट दिसायली, मग अशी कमेंट दिसत नव्हत्या. हाय काय हे काय केलं इंग्लिशमधून? हाय बोली, हे काय?
हॅलो.
हॅलो. मराठी में क- करो कमेंट, इंग्लिश में नहीं समझ में आता है. लाईक करा, लाईक करा. किती जण आहे लाईव्हला? चौऱ्याहत्तर किती?
उसरी.
उसरी. लाईक करा ना, सबस्क्राईब करा चॅनलला.
मराठी नहीं आती.
मराठी नाही आती क्या? काय बोलले मग हे? काय बोलले?
नमस्कार.
नमस्कार तुम्हाला, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. लाईक करा. लाईव्हवरती आल्याबद्दल धन्यवाद. पंधरा जण आहेत राव लाईव्हवरती. लाईक करा ना, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आपल्या. चाय झाला का सगळ्यांचा? उद्या उपास आहे सगळ्यांचे, उपास उपास असतील गोकुळ अष्टमीमुळं. शनिवारी शनिवारी दहीहंडी आहे. बाळ ते ठिकाण तुमचा आहे का सगळ्यांचा उपास? काय काय आणलं उद्याच्या फराळासाठी? मी पण आणलेले, मी पण केळं आणले, सफरचंद आणलं, साबुदाणा भिजत घातला. पूजा कोण आहे? पूजा नाही. हे काय केलं इंग्लिशमधनं? लाईक करो ना भाई, लाईक कर रहे नहीं आप.
हम्म.
मधातूनच उठले, मधातूनच.
पाणी पाणी
हाय,
सफरचंद.
लाइक करो ना भाईजान, सब्सक्राइब करो चैनल को. लाइक किसने किया नहीं, ऐसा क्यों? चाय किया, चाय पिया क्या आप? चाय नाश्ता हो गया क्या आपका सबका? क्या क्या किया खाया चाय नाश्ते में? ये देखो मेरा बेटा इधर बैठा है. किधर गए मेरा बेटा? मेरे बेटे के तबीयत ठीक नहीं है. आप भी गए थे ना, हम दवाखाना गए थे ना? हाय हाय. गाड़ी चाहिए तेरे को? हाँ हाँ, आणू आणू. हाय हाय सगळ्यांना स्वागत है आपका चैनल पे. आ जाओ सब जन लाईव्ह पे. झालं का नाही? हाय हाय. कमेंट करा, कमेंट करा. कमेंट दिसत नाहीये. या सगळ्यांनी पटापटा पटापटा या लाईव्हला. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं, स्वागत आहे चॅनलवरती, माझ्या लाईव्हवरती. कोण कोण कुठनं कुठनं लाईव्ह बघताय ते नक्कीच सांगा. कमेंट वापस बंद झालेले आहेत. हाय हाय. कमेंट करा, कमेंट करा. कमेंट दिसत नाहीत.
ताई तुम्ही कुठले आहे?
लाईव्हला किती जण आहेत? लाईव्हला किती जण?
ताई तुम्ही कुठले आहे?
मी आहे पुण्याची आहे. लाईव्हला पंचवीस किती जण आहेत?
पासष्ट जण आहे लाईव्ह.
अहो पासष्ट जण तुम्ही लाईव्हला आहेत, लाईक कोणीच केलं नाही, चॅनलला सबस्क्राईब पण केलं नाही, असं का बरं? लाईक करा ना, कमेंट करा. एकच जणाने लाईक केलंय, असं का बरं? लाईक करा ना, दहा तर लाईक कंप्लीट झाले पाहिजे. करा चला पटापटा पटापटा लाईक करा. आणि जे नवीन असेल लाईव्ह बघत असेल त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जे पण कोणचे व्हिडिओ टाकणार ते तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचणार. झाला का सगळ्यांचा चाय? उद्या कोणाकोणाचा उपास आहे ते नक्कीच सांगा. इकडे लाज वाटते. जावा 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 कामाला जावा. या या कमेंट करा, कमेंट करा, पटापटा कमेंट करा. कमेंट मधामध्येच बंद होतात, काय होत असं क होत नाही, काय कळत नाही. कमेंट करा. का सगळेजण लाईव्हला तर लगे अचानक जात आहेत? या सगळ्यांनी पटापटा स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं लाईव्ह वरती माझ्या.
रवी भाऊ thanks.
आ
रवी भाऊ thanks like केल्याबद्दल.
केलंय का?
हम्म.
धन्यवाद रवी दा दादा, तुमचं आभारी आहे लाईक केल्याबद्दल, सबस्क्राईब केल्याबद्दल. सबस्क्राईब केले का तुम्ही चॅनलला? नसन केलं तर सबस्क्राईब करून घ्या चॅनलवरती आपल्या. तुमचं स्वागत आहे. या सगळ्यांनी जॉईंट व्हा पटापटा. चाय झाला का तुमचा संध्याकाळचा? सहा वाजलेले संध्याकाळचे. या तुम्ही पण आता चाय प्यायला, मी पण आता चाय पिणार आहे. कमेंट करा, कमेंटच दिसत नाही का असं होतंय? लाईक तर करतच नाही. ऐ खाऊन टाका तर त्याला हे करू नको. या सगळ्यांनी पासष्ट जण होते लाईव्ह वरती, एका एकाच जणांनी फक्त लाईक केलं. लाईक करायला कटाळ करतात. या सगळ्यांनी चला पटापटा. तुम्ही कमेंट करायला लागला तर उत्सव येतो, कमेंट करा. पाच जण आलेले आहेत लाईव्हला, लाईक करून घ्या चला पटापटा, मग बोलते तुमच्यासोबत. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आपल्या. तुमचं स्वागत आहे चॅनलवरती. नमस्कार सगळ्यांना. लाईव्ह आपली शेअर करा. कोण कुठनं कुठनं लाईव्ह बघताय ते पण सांगा मला, कोणत्या गावातनं बघताय. या सगळ्यांनी.
ए रियांश, खाऊन घे. बंद करू का मग लाईव्ह? कोण लाईक करत नाही, सबस्क्राईब करत नाही. नवरा लय लाजतोय माझा, काय करायचं? नवरा मला वर येऊ देणार नाही. जीणं माझं मुश्किल झालेलं आहे. लोकांचे ना मिस्टर किती सपोर्ट करतात बायकांना, पण माझा मिस्टर अजिबात सपोर्ट करत नाही. लाईव्हला या म्हणलं तर भरपूर लाजणार, येणार नाही, मी येत नाही, करता आलं तर कर, नाही तर बंद करून टाक. डायरेक्ट मला हे बोली भाषा नाही. काय करायचं, काय करायचं सांगा तुम्हीच. आहे का नाही? प्रत्येक जणाचे लाईव्हला मिस्टर जोडीने येतात, पण माझ्या मिस्टरला एकदम लाजणार, येणार नाही. डायरेक्ट मला म्हणणार करता आलं तर कर, नाही तर बंद करून टाक, गरज नाही तुझ्या युट्यूबची. माझं भरपूर असं खच्चीकरण होतं. कधी कधी असं वाटतं ते बंद करून टाकलेलं बरं, पण जाऊ दे, आपण कधी यांच्या भरोश्यावर थोडी सोडलेलं की युट्यूब चॅनल खोललंय. जसं जसं आपल्याला जमन तसं तसं आपण लाईव्हला यायचं. करा कमेंट करा पटापटा. चला कट करते.